बाप्पाला मोदक दिला, गणाचा घातल्या मला. मम्मीने बाप्पाला मोदक दिला, उंदीर मामा नाही दिला. आमचे पप्पाने.
हाय गाईस, तर आज मी दाखवणार आहे गावातील अखरपक गणपती. तर सार्वजनिक गणपती आहे. तर मंडळाचे नाव आहे न्यू गणेश मंडळ अंतरगाव. तर आत्ता मी निघालो गणपतीच्या मंडपामध्ये. इकडे आहे गणपतीचा मंडप. चला मी गणपती दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन. तर मित्रांनो, गणपती बसून आहे. मी गेलो नव्हतो गणपती आणण्यासाठी. तर मित्रांनो, पाहून घ्या गणपती. हाय गाईज, अखरपक गणपती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा असेच ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी.